दरम्यान Nashikमध्ये उमेदवारांचा गोंधळ बघायला मिळतोय. Nashikमध्ये सुद्धा पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. या क्षणाची एक मोठी अपडेट Nashikमध्ये आपण बघतोय. अर्ज मागे घेण्यासाठी आता अवघा 1 तास उरलेला आहे आणि त्याच वेळेला Nashikमध्ये उमेदवारीवरनं हल्लाबोल होतोय. अर्ज मागे घेण्यासाठी अवघा 1 तास आणि प्रचंड गोंधळ Nashikात या क्षणाला बघायला मिळतोय.
संस्कार आहेत का तुझ्यात? संस्काराचा पत्ता नको आणि पैशाच्या जीवावर जर तू भाड खाऊ दुसऱ्याला त्रास देत असेल तर हे योग्य नाही.
Nashikमध्ये प्रचंड गोंधळ बघायला मिळतोय. या क्षणाची एक मोठी बातमी आपण बघतोय.
त्याने भाडखाऊने दरवाजाने तिकीट आणलेलं आहे. मागच्या दरवाजाने भाडखाऊने तिकीट आणलं, त्याला त्याचा माज आलेला आहे आणि ही माजाची सत्ता जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत.
नवीन Nashik विभागीय कार्यालयामध्ये दोन उमेदवारांसमोर हाणामारी झाल्याचं बघायला मिळतंय.
प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले.
नक्की काय प्रकार घडलाय? Bala Shirsat आहे, मला सांगाल काय झालं नक्की?
तसा हाणामारीचा कुठलाही प्रकार झालेला नाही आहे. ठीक आहे, त्यांना उमेदवारी भेटली नाही तर ते जरा अपशब्द वापरत चालले होते पुढं. बस आमची दोघांची चर्चा झाली, त्याबद्दल असं काही हाणामारी वगैरे काही झाले नाही.
नाही, आमच्या कॅमेऱ्यात पण ते आलं की एकमेकाला तुम्ही हाणामारीच्या अंगावर आले.
नाही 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 नाही
नक्की काय म्हणजे राग काय किंवा काय झालं?
नाही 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 हे बघा, त्यांनी फक्त चुकीचे शब्द वापरले. शेवटी तो रोष असतो हे तर प्रत्येकाला मान्य करावाच लागेल.
हां,
त्यांना पण उमेदवारी भेटली नाही, ते एक ज्येष्ठ नेते आहे, त्यांच्यावरती त्यांना उमेदवारी भेटली नाही, त्यामुळे त्यांनी थोडे अपशब्द वापरले, बस, बाकी काही नाही.
बरं
दोन दोन शब्द बोलण्याचा विषय झाला, हाणामारी कुठल्या प्रकारची झालेली नाही.
बरं, तुम्ही कोणत्या पक्षाकडून उमेदवारी घेतली
भारतीय जनता पार्टीकडनं घेतलेली आहे.
आणि ते इच्छुक होते इथूनच?
ते पण इच्छुक होते ड गटामध्येच, तर ठीक आहे, राग येणं हे साहेब असं आहे, पण ते आमच्या लेवलवर आम्ही ती चर्चा करून
पण त्यांच्याकडून सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्या अंगावर गेलेत म्हणून असे उमेदवार असतात का, असं ते आरोप करतात.
कोणीही अंगावर गेलेलं नाही आहे, त्यांच्या अंगावर कोणीही गेलं नाही. अंगावर जायचं का, मला उमेदवारी भेटली, मी त्यांच्या अंगावर का जाणार?
बरं,
आणि ते माझे ज्येष्ठ नेते आहेच ऑलरेडी आधीपासून, आम्ही आधी पण सोबत काम केलेलं आहे. असं काय रोष असणं किंवा त्यांच्या अंगावर जाणं इतकं मी मोठा पण नाही, मी एक छोटा कार्यकर्ता आहे.
पण बघत आहोत कुठेतरी उमेदवारी मिळाली नाहीत आणि त्यामुळे त्या संतप्त झाल्या असं क्षीरसागर यांचं म्हणणं आहे. कॅमेरा विके पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.
दरम्यान या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आता फोनलाईनवरनं जोडले गेले आहेत. तर प्रांजल, नेमकं काय घडलेलं आहे Nashikमध्ये, काय घडतंय?
सौरभ, आपण बघितलं तर आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस, आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस, माघारीचा आज खरं तर दिवस आहेत आणि एकंदरीतच आज Nashikच्या विभागीय कार्यालयामध्ये सिडको परिसरातील नवीन Nashik परिसरातील कार्यालयामध्ये राडा हा बघायला मिळाला आहे. शेवटचे काही मिनिटं हे बाकी आहेत आणि त्यातच पाथर्डी परिसरातील Bala Shirsat हे जे भाजपचे उमेदवार आहेत आणि बिरारी, देवानंद बिरारी जे खरं तर इच्छुक उमेदवार होते यांच्यामध्ये हा राडा झाल्याचं बघायला मिळालं आहे. ते आमने सामने आले, एकमेकांच्या अंगावर देखील धावून गेलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये हाणामारी देखील झाल्याचं बघायला मिळालं आहे. आपण जर बघितलं तर हेच ते देवानंद बिरारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा, नक्की काय झालं होतं?
मी उमेदवारी अर्ज पक्षाच्या आदेशानुसार मागे घेण्यासाठी इथं आलो होतो.
काय घडलं होतं नेमकं?
हां हां हां
त्यावेळेस त्यांनी अपशब्द वापरले, त्याच्यामुळे तो वाद झाला आमचा.
त्यांनी सांगितलं कुठलं काही झालेलं नाही, शिवीगाळ नाही झाली, धक्काबुक्की नाही झाली, नेमकं काय घडलं?
तुम्ही बघितलं, तुम्ही तर आवाज ऐकत होते सर्व गोष्टींचा.
हां
हा हा
तुम्ही दोघं आमने सामने देखील आले, एकमेकांच्या अंगावर धावून गेले, हाणामारी देखील झाली.
झाले ते वाद झाले. हो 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 हो.
हे नक्की नाराजी काय म्हणजे?
आता पक्षाच्या आदेशानुसार मी इथे या ठिकाणी उमेदवारी <clears throat> मागे घेण्याकरता या ठिकाणी आलो होतो.
हां हां
तो त्या ठिकाणी तो उमेदवारी करत आहे आणि तो समोर आला आमच्या, त्याने अपशब्द वापरले, त्याच्यामुळे मी तो वाद झाला आमचा.
हां
पण काय झालं नेमकं, काय झालं भाऊ?
आपण कुठल्या प्रभागात आहात, ते कुठल्या प्रभागात नव्हते, थोडंसं सविस्तर
मी प्रभाग क्रमांक 31 मध्येच उमेदवारी केलेत आहे.
हा सगळा वाद जो आहे तो झालेला होता.
सांगा. हा, भाजपकडून.
आपण त्यांच्याशी
हो हो.
आणि
पण ते
बोलूया नेमकं काय
ते कुठल्या प्रभागामध्ये?
तो सारखाच प्रभाग आहे ना आमचा,
घडलं आणि काय.
हा हा, पण ते पण
देवा
त्यांचं म्हणणं आहे की
भाजपत.
सारखाच उमेदवार, सारखाच आहे, सारखाच पक्ष आहे, सारखीच जागा आहे.
आणि मग वाद का बरं झाला नेमका?
त्यांचं म्हणणं आहे की
हा
ऐका, तुम्ही तुमच्या जागेवरती उभे होते,
वेगवेगळ्या जागेवर आहे.
हो.
तुम्ही चालले होते, ते त्यांच्या जागेवर उभे होते. समोरासमोर आल्यानंतर काय घडलं नेमकं?
अपशब्द तिकडनं मला ऐकू आले, त्याच्यामुळे मी त्याच्यावर आता मला इथे ते हे होत नाही, पण त्यांनी अपशब्द वापरले.
काय अपशब्द?
आपण एकाच पॅनेलमध्ये आहे असताना सुद्धा का बरं वाद झालाय?
एक पॅनल नाहीये, एका पक्षाचे आम्ही आहोत, पॅनल वेगळं आहे, आलं का लक्षात?
हा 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 हा
ते कुठल्या प्रभागात आहे?
उमेदवारी वर्ग एकच प्रभाग आहे सगळा,
हा,
हा
हा एकच प्रभाग आहे.
पण ते आता तुम्हाला कुठल्या
कोणता क्रमांक?
ड ड नाही, मी नाही, मी विड्रॉल घेतला.
पक्षाची उमेदवारी आहे?
हा.
तर तुमच्या घरातून कोणाला उमेदवारी आहे?
नाही, कोणीच नाही, कोणी नाही, कोणी नाही.
तुमची उमेदवारी कापली गेली, त्यांना मिळाली म्हणून हा राग होता का?
आपण
नाही, राग होता असा नाही म्हणण्यापेक्षा मी जात असताना त्यांनी अपशब्द वापरले, त्याच्यामुळे हा वाद झाला.
हा आपल्या
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही अपशब्द वापरले आधी.
तुम्हाला कुठून उमेदवारी हवी होती आणि त्यांना कुठून मिळाली नेमकी?
मी प्रभाग क्रमांक 31 मधनही मागितली होती, ड या गटात मी उमेदवारी मागितली होती.
पण तुमची उमेदवारी त्यांना गेली का?
गेली ना, गेली ना. तुम्ही परवा यादी बघितली, त्याच्यात तसं झालेलं आहे.
त्यांचा देवाभाऊ त्यांचं असं म्हणणं
शिंदेच्या सेनेची,
हा,
आहे की उमेदवारी दिली नाही म्हणून आपण
शिंदे,
भारतीय जनता पक्षाच्या याच्यामध्ये आहेत
नाराज आहात.
तुम्ही भारतीय जनता पक्षाकडून
ते पण भारतीय जनता पक्षाकडनं आणि मी पण भारतीय जनता पक्षाकडनं.
त्यांचा असा आक्षेप होता की तुम्हाला तिकीट मिळालं नाही म्हणून तुम्ही शिवीगाळ केली.
त्यांचा उमेदवारी मिळाली नाही म्हणून
आणि
इकडे विकी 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 विकी
मी पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या विरोधात तक्रार करते.
ताई, नक्की काय झालं होतं? ताई, नक्की काय झालं होतं सांगा.
काय झालं?
हे बघा, मी आणि माझे पती आम्ही दोघंही जात होतो माझ्या उमेदवारीच्या माघारीसाठी. हा, माझ्या उमेदवारीच्या माघारीसाठी मी जात होते. तो रस्त्यात उभा होता आणि जरा थोडंसं त्याने वेगळ्या अँगलने हे केलं, कारण त्याला वाटलं होतं की बिरारींना ज्या गटातून उमेदवारी पाहिजे तिथून आपण आलो, म्हणून जरा थोडाशी त्याला एक उमेदवारीचा माज आला होता आणि त्या अनुषंगाने त्याने केलं. मी ह्यांना म्हटलं सोडून द्या म्हटले अशांना, तर तो प्रत्युत्तर केलं आणि मग तिथे बाचाबाची झाली. परंतु जेव्हा आपण उमेदवार असतो, कितीही काही झालं तरी डोक्यावर बर्फ ठेवून तोंडात साखर ठेवून आपण एक एक मत मागत असतो. जर यांना उमेदवारी दिली म्हणून एवढा माज आला असेल तर जनता याचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही पण चार चार वेळा नेतृत्व केलेले, निवडून आलेलो आहे. जनतेच्या याच्यात आपण कसं वागायचं याचं भान उमेदवारांना नसतं. तुम्हाला बीजेपीचं तिकीट कोणत्या दरवाजाने मिळालं हे जनजागृती आहे. मग तुम्ही वागता कसे जनतेशी? आज जर न काही असताना तुमचा एवढा माज आहे तर भविष्यात तुमचं धोरण काय असेल?
कुठेतरी उमेदवारी मिळाली नाही म्हणून ही नाराजी होती.
आमची नाराजगी नव्हती.
हा.
पहिला विषय तुम्ही लक्षात घ्या, आमचा विषयच नव्हता. आम्ही आमच्या माघारी घ्यायला आलो होतो आणि त्याने प्रतिउत्तर केलं वेगळ्या पद्धतीने, म्हणून हा वाद झालेला आहे.
बरं.
आणि तो त्याने मला डायरेक्ट बोलल्यावर यांच्याशी त्याची बाचाबाची झाली.
तुम्ही एकाच पक्षात होते, नेमकं काय ते कोण आहे, तुमचं कुठून?
दादा, आम्ही आधी बिरारीने 30 मध्ये उमेदवारी मागितली होती. पक्ष बोलला तुम्ही 31 मध्ये उमेदवारी घ्या. 31 मध्ये उमेदवारी पुरुषांमधून ह्यांना जाईल, त्यांना जाईल.
निश्चितच प्रांजल, यावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. Nashik मधला उमेदवारांचा गोंधळ आपण बघितलाय. तर.